amaravati जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील हिवरखेड इथं सिलेंडरचा स्फोट होऊन एका हॉटेलला भीषण आग लागली. amaravati जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील हिवरखेड इथं सिलेंडरचा अचानक स्फोट झाला. तीन चार सिलेंडरमध्ये एकाच वेळी स्फोट झाल्यानं हॉटेलमध्ये भीषण आग लागली. आगीनं पाहता पाहता रौद्र रूप धारण केलं. या घटनेबाबत तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. अग्निशमन दलानं घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. या आगीत दहा लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय.
टीव्ही टीव्ही आहे ना त्याच्या, टीव्ही भेटल्या.